जालोत पोलिस स्टेशन खाते सो कलाक अंतर्गत गुन्हेगाराची लिस्ट तयार करीस त्रणजार पच्च गुरुवार रोज सवार नऊ कलाकेकेती माहिती मुजब गत रोज समय समे पाात्रिस चाळीस उपरात गुन्हेगार लिस्ट तयार करू लिस्ट अंतर्गत साठ जेटा गुन्हेगार अटक कर गुजरात गृहप्रधान हरसंघवी द्वारा गुजरात दरकस स्टेशनला मोठा गुन्हा मंडायला गुन्हेगारांनी लिस्ट तयार कर सूचना आपली आहे अंतर्गत दाहोद जिल्हा पोलिस अधीक्षक डॉक्टर राजीपिंह झालोद दुरा दाहोद जिल्हा पोलिस स्टेशन मोठा गुन्हा ारोनी अटकयत करी सूचना करोद जिल्हा पोलिस अधीक्षक सूचना मुजब दा जलोद डी वाय एस पी आर पटेल द्वारा ऑपरेशन सो कलाक अंतर्गत पोलिस पात्रीस ते चाळीस उपरात जे गुन्हेगार लिस्ट तयार कर अंतर्गत साठ जेटा गुन्हेगाराने अटकात करुनगारांरामाखवाना गुन्हा संजायेल जलोद स्टेशन स्टेशनला पीआय राठवा द्वारा द्छ गुन्हेगारो पुरुष गुन्हेगारो आणि एक महिला गुन्हेगारने जलौद प्रांत अधिकारी खाते प्रांत अधिकारी कचेरी खाई जेलता ત્યાં પ્રાંત અધિકારી એ કે ભાટિયા દ્વારા આ તમામ ગુનેગારોને ખરાઈ તેમજ ઓળખ કરી અને ત્યાં તમામ ગુનેગારોની જામીન મંજૂર કરવામાં આવ્યા હતા